अनेक वेळा असे प्रसंग आमच्यावर आलेले आहेत तुम्ही बघितलं असेल दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव म्हणजे माझा घातच झाला त्यावेळी मी सत्ताधारी पक्षाच्याकडून उमेदवार म्हणून उभा असताना माझा पराभव झाला अमल माडिकांचा पराभव झाला सम्राट माडिकांचा पराभव झाला गोकुळ आमच्या ताब्यातून गेलं विधान परिषद आमच्या ताब्यातून गेली पण आम्ही असं कधी म्हणजे आम्ही म्हणत बसलो नाही की आम्ही एकटं पडलोय ते प्रसंगानुसार त्या त्या परिस्थितीनुसार लोक आपापला निर्णय घेत असतात मी नेहमी सांगत आलेलो आहे की राजकारण सुद्धा एक एक कालचक्रासारखं आहे आज मा, मा दिवस उद्या उगवत असतो त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत राहिलो आम्ही कधी नाराज झालो नाही कधी नैराश्य पत्करलो नाही कधी खचलो नाही आणि काम करत राहिलो तर लोक आपल्यासोबत राहतात याचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं की मी पुन्हा खासदार झालो अमल आमदार झाला आता गोकुळ सुद्धा पुढच्या वेळी ताब्यात येईल विधान परिषद भाजपकडे येईल त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी म्हणजे नैराश्य न काही निराश होतात नाराज होतात टी व्ही फोडतात गाव सोडून जातात आम्ही तसं काही केलं नाही आम्ही खंबीरपणानं उभा राहिलो म्हणून आम्ही पुन्हा या जिल्ह्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी आता उभे राहणार आहोत आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज